जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सरकारकडून अनेक सरकारी योजना सुरू केल्या जात आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पिकाची लागवड, खत, पाणी आणि त्यांची काळजी घेण्यासाठी कुठून तरी पैशाची व्यवस्था करावी लागते. तर मित्रांनो, अनेक वेळा असं घडते की शेतकरी बँका आणि व्यक्तीकडून जास्त व्याजदराने कर्ज घेतात. अशा परिस्थितीत पीक न मिळाल्यास किंवा योग्य उत्पादन न घेतल्यास शेतकरी कर्जात अडकतात. यासाठी सरकारने किसान क्रेडिट कार्ड कर्ज योजना सुरू केलेली आहे. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत शेतकरी आपली जमीन गहाण ठेवून अत्यंत कमी व्याजदरात शेतीसाठी कर्ज घेऊ शकतात. सरकारने शेतकऱ्यांसाठी आणलेल्या या कर्ज योजनेला किसान क्रेडिट कार्ड किंवा ग्रीन कार्ड असे म्हटले जाते. तर सरकारने ही योजना 1998 साली सुरू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत शेतकरी त्यांच्या जवळच्या बँकेत जाऊन त्यांच्या जमिनीची कागदपत्रे जमा करून आणि कर्ज घेण्यासाठी साध्या कागदाची औपचारिकता पूर्ण करून कर्ज घेऊ शकतात. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत सरकारी शेतकऱ्यांना केवळ 4% व्याजावर 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळते. मात्र यासाठी काही अटी आहेत ज्यांचे पालन तुम्हाला करणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना 3 लाख रुपयाचे कर्ज मिळत आहे. फक्त काही अटी आहेत ते तुम्ही पूर्ण कराव्यात. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.